नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकार करणार आहे आता 6000च्या भावावरती हरभऱ्याची खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकार करणार आहे आता 6000च्या भावावरती हरभऱ्याची खरेदी. पण मोदी सरकार का व कधी करणार आहे 6000च्या भावावरती हरभऱ्याची खरेदी आणि याचा परिणाम मग भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकार करणार आहे आता 6000च्या दरावरती देशांतर्गत बाजारामधून हरभऱ्याची खरेदी. पण मोदी सरकार का व कधी करणार आहे देशांतर्गत बाजारामध्ये 6000च्या भावावरती हरभऱ्याची खरेदी? आणि मोदी सरकारने 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी जर केली तर याचा परिणाम भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारा हरभऱ्याचा बाजारभाव हा 5500 रुपये प्रति क्विंटल पासून 5800 ते 6000 रुपयाच्या दरम्यान आहे. मोदी सरकारने यंदाच्या वर्षी हरभऱ्याला दिलेला हमी भाव आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. याच्यामुळे झालं असं की हमी भावापेक्षा हरभऱ्याचा भाव जास्त असल्यामुळे या ठिकाणी सरकारला कुणी हरभरा विकत नाही, हरभरा खुल्या बाजारात विकायला पसंती दिल्या जात आहे.
याच्यामुळे व्हायले काय की मोदी सरकारला हरभरा मिळत नाही आणि 29 लाख टन हरभरा खरेदी करण्याचं जिथं टार्गेट ठेवलंय तिथं आतापर्यंत फक्त 22,000 टन एवढी हरभरा खरेदी झाली, म्हणजे आणखीन अर्धा लाख टनापर्यंत सुद्धा सरकार पोहोचली नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारने जर हाच हमी भाव ठेवला तर त्यांना त्या ठिकाणी हरभरा मिळणार आहे का? नाही मिळणार. आणि म्हणून मोदी सरकार अशा विचारात आहे की वाढीव दरामध्ये हरभऱ्याची खरेदी केली जाऊ शकते. यामुळं भविष्यात तुम्हाला मोदी सरकारने 6,000च्या दरावरती हरभरा खरेदी करताना या ठिकाणी दिसली तर काही आश्चर्य वाटायला नको. पण याच्यामुळे एवढं मात्र होईल की भविष्यामध्ये हरभऱ्याचा 7,000 होण्याचा मार्ग मात्र 100% होणार मोकळा. ही गोष्ट लक्षात ठेवूनच हरभरा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा इथं 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे मानतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.